नमस्कार. स्वराज्याचा रखवालदार किल्ले सदाशिवगड. आपण किल्ले सदाशिवगडावरती आहोत आणि त्याला स्वराज्याचा रखवालदार असं संबोधित करण्यात आलंय. कारणही तसंच आहे. अफजुल्ल्या हा आदिलशाहीचा सरदार जेव्हा चाल करून आला होता आणि त्याला शिवाजी महाराजांनी टराटरा फाडला होता. आज तिथीनुसार आठ डिसेंबर दोन हजार चोवीस तिथीनुसार आजच अफजल्याला महाराजांनी टराठरा फाडला होता. आजचा दिवस शिवप्रताप दिन म्हणून साजरा केला जातो. या शिवप्रताप दिनी आपण किल्ले सदाशिवगडावरती आलेलो आहे. त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा तारखेनुसार दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजुल्याला टराटरा फाडल्यानंतर महाराजांनी अठरा किल्ले स्वराज्यामध्ये सहभागी करून घेतले. जसं वसंतगड आहे, त्यानंतर हा किल्ला सदाशिवगड महाराजांनी स्वराज्यात आणला आणि स्वराज्यात आणल्यानंतर ह्याची डागडुजी केली आणि हा टेहाणीचा किल्ला म्हणून रखवालदार किल्ला म्हणून तो महाराजांनी आपल्या या स्वराज्यामध्ये तो सामील केला. विशेष म्हणजे ह्या किल्ल्यापासून अनेक डोंगर पार करत चौरंगी नाथालाही जाता येतं. पूर्व दक्षिणेला हे पसरलेलं विस्तीर्ण असं पठार आहे. त्यामुळे स्वराज्याचा रखवालदार आणि मराठ्यांचा रखवालदार अफजलाच्या वधानंतर महाराज घरात बसले नाही, ते गेले, ते निघाले. जसं एखादी मोहीम केल्यानंतर आराम नाही करायचा, स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी महाराज जेव्हा बाहेर पडले तेव्हा या रखवालदाराला महाराजांनी आपल्या ताब्यात ठेवलं. खरोखरच हॅट्स ऑफ आहेत शिवाजी महाराजांना. खरोखरच शिवाजी महाराजांचं कौतुक कराल तेवढं कमी आहे. अफजल्यासारख्या मोठ्या सरदाराला फाडल्यानंतर विश्रांती केली नाही, लगेच स्वराज्य बळकट करण्यासाठी अठरा किल्ले स्वराज्यात सामील केले. या ठिकाणी घोडदौड केली आणि त्यावेळीच अफजल खान वधानंतर हा किल्ला आपल्या स्वराज्यात सामील केला. आजचा दिवस एक एक असा दिवस आहे, शिवप्रताप दिन त्याचं नामकरण केलेलं आहे आणि त्या दिवशी आपण ह्या किल्ल्यावरती आलेलो आहे महाराजांना नमन करण्यासाठी, महाराजांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि महाराजांनी जो प्रताप केला होता प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याला वंदन करण्यासाठी आणि तो प्रताप केल्यानंतर महाराजांची धूळ, महाराजांचे चरण या ठिकाणी लाभले आणि त्या चरणाची धूळाला नमन करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आज शिवप्रताप दिन आहे. आज आठ डिसेंबर दोन हजार चोवीस आहे आणि माझं अहोभाग्य आहे की मी या ठिकाणी सदाशिवगडला नमन करण्यासाठी आलो आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.